श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत KOMAL KELKAR यांनी लिहिलेला ललितबंध. आजचा विषय आहे चार पावसाळे.
तिने नोकरी सोडून आता 3 वर्ष होऊन गेली होती, पण अजूनही त्यावरून तिला बऱ्याचदा ऐकून घ्यावं लागतच होतं. बँकेची परीक्षा ती पहिल्या प्रयत्नात पास झाली आणि मोठ्या बँकेत नोकरी लागली. लग्न झालं, मुलगी झाली, नोकरीत खंड पडला नाही. पण तिचं मन काही या नोकरीमध्ये रमेना. बरीच वर्ष तिने नोकरी टिकवली होती, पण आता मात्र तिला ते जमेना. मग घरी सांगून घरच्यांचा रोष पत्करून तिने शेवटी ती नोकरी सोडली. सासर माहेर कुठेही हा निर्णय अजिबात मान्य नव्हता. आम्ही हिच्यापेक्षा 4 पावसाळे जास्त बघितलेत, हिला काय कळतंय, असं बरंच ऐकून घ्यावं लागलं होतं तिला. नवरा समजून घेणारा होता आणि मुळात घरचं सगळं व्यवस्थित असल्याने त्याने तिच्या निर्णयात साथ दिली. सासूबाई काहीच बोलल्या नव्हत्या. घरी सकाळी 2 मुलांचं सगळं पटापट आवरून त्यांना शाळेत पाठवून नवऱ्याचा डबा करणं, स्वतःची तयारी करून नोकरीला जाणं, घरची कामं करून मुलांचे अभ्यास घेणं, त्यांना काय हवं नको ते सगळं बघणं, यामध्ये आपलं सारं आयुष्य कसं पटापट निघून गेलं हे सासूबाईंना हल्ली आठवत होतं. घरच्या परिस्थितीमुळे मनाविरुद्ध त्यांनी नोकरी केली होती, त्यामुळेच सुनेची मानसिकता त्या समजू शकत होत्या. त्या दिवशीही सासऱ्यांनी बोलता बोलता अगदी सहजच सुनेला तिच्या नोकरीवरून टोकलं. तिचा पडलेला चेहरा सासूबाईंनी टिपला होता. आपल्या वेळच्या आणि आत्ताच्या परिस्थितीत असलेला फरक, दोन्ही नातवंडांचं दिवसभराचं रुटीन सांभाळताना तिची होणारी धावपळ, हे सगळं त्या पाहत होत्या. या व्यापातसुद्धा ती स्वतःमध्ये असलेली कला जपण्याचा, तिला व्यावहारिकदृष्ट्या पुढे नेण्याचा प्रयत्न करत होती, हे सासूबाईंच्या नजरेतून सुटलं नव्हतं. तिच्या समोर नाही, पण मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये मात्र सुनेच्या कलेबद्दल त्या भरभरून बोलायच्या. त्यांनी तिला अनुभवाचे बोल सांगितले, पण मी मोठी आहे म्हणून माझंच ऐक असा आग्रह कधी केला नाही. बऱ्याचदा सासरेबुवा ती कसर भरून काढत होते. रात्री जेवणं झाली. अचानक नातवंडांनी बाहेर येऊन आजी आजोबांना दुसऱ्या दिवशीच्या सुट्टीचा पिकनिकचा प्लॅन सांगितला. सकाळी उठल्यावर सर्वांनी पटापट आवराआवर केली आणि पिकनिकसाठी तयार झाले. मुलं भराभर जाऊन पुढच्या सीटवर बसली. आजीने त्यांना युक्तीने मागे बोलावून घेतलं. आजीने घराकडे नजर टाकली तेव्हा सुनबाई सगळं आवरून कुलूप लावण्यासाठी बाहेर येताना दिसली. पुढच्या सीटवर लेकाच्या बाजूला बसून सूचना करणाऱ्या आजोबांना आजीने मुलांच्या कानात काहीतरी सांगून हाक मारून मागे बसायला बोलावलं. आजोबांना मुलांचा हट्ट काही मोडवेना, तेव्हा ते नाईलाजाने मागे येऊन बसले. सुनबाई ड्रायव्हर सीटच्या बाजूला आणि तिची मनोमन इच्छा असलेल्या जागेवर काहीशा सुखद आश्चर्याने येऊन बसली. इतक्यात हलक्या पावसाला सुरुवात झाली. मागे बसलेल्या सर्वांनी खिडकीच्या काचा लावून घेतल्या, पण सुनबाईने तिच्या जवळ असणाऱ्या खिडकीची काच उघडीच ठेवली होती.
ती गार हवा, ते खिडकीतून येणारे पाण्याचे तुषार, या आल्हाददायक वातावरणातला प्रत्येक क्षण टिपून घेण्याचा ती प्रयत्न करत होती. आणि तिच्या मागे बसून सासूबाई तिच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपून घेत होत्या.
चार पावसाळे. KOMAL KELKAR यांनी लिहिलेला ललितबंध आत्ताच आपण ऐकला AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता नेहा खरे यांचा, निर्मिती सहाय्य पूर्वा राणे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.